मागील 3 महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरण महाराष्ट्रात फार जोर धरत आहे. या प्रकरणावर अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला होता आणि मुंडेंनी त्याची टाळाटाळ केली. पण 3 मार्चला सकाळी मुंडेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सोपवला आहे. पण अचानक मुंडेंनी राजीनामा का दिला? असं काय घडलं एका रात्रीत? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Santosh Deshmukh यांची हत्या होऊन 80 दिवस झाले आणि त्यांच्या गुन्हेगाराचा ठाव लागत नव्हता. यातच 2 मार्चला माध्यमांमध्ये संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो आणि व्हिडिओज व्हायरल झाले. हे फोटो आणि व्हिडिओ पाहून अंगावर अक्षरशः शहारे येत आहेत. विकृतीचा कळस गाठत संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. हे फोटो आपल्याला विचलित करणारे आहेत. या प्रकरणात एकूण 66 पुरावे आणि 184 जबाब महत्त्वाचे ठरतात. सीआयडीने दाखल केलेल्या चार्जशीटनंतर हे पुरावे बाहेर आले. या फोटो आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे की सुदर्शन घुले आणि त्याच्याबरोबर आणखी 7 ते 8 लोकांनी मिळून संतोष देशमुख यांना अमानुष पद्धतीने मारहाण करून त्यांची हत्या केली. या फोटोजमध्ये असं दिसत आहे की संतोष देशमुखांना मारहाण करून जयराम चाटे आणि महेश केदार हे राक्षसी आनंद घेत आहे आणि एका फोटोमध्ये प्रतीक घुले हा संतोष देशमुखांवर लघवी करत आहे. हे पाहून संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त होत आहे. यातच 2 मार्चला रात्री 8 वाजता देवगिरीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक झाली. या बैठकीनंतर 3 मार्चला सकाळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. पुरावे बाहेर येण्यासाठी 80 दिवसांचा कालावधी का लागला? मुंडेंचा राजीनामा हा योग्य न्याय आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.